काही मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, तर कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थिती द्यायची आहे. धन्यवाद.
सांस्कृतिक कार्यक्रम Nari Shakti. आलेल्या सर्व मान्यवरांचं व शब्द सुमनांनी मी स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आप आबासो शांताराम भाऊराव पाटील यांनी स्वीकारावं मी अशी नम्र विनंती करते. आलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी सरस्वती मातेचं पूजन व दीप प्रज्वलित करावे. अध्यक्ष व मान्यवर भारत माते सरस्वती मातेचं पूजन करीत आहेत.
श्री आबासो दशरथ पाटील यांचं स्वागत भूषण पत्रकार परिश्रम अकॅडमीचे संचालक श्याम.
स्त्रियांबद्दलचं स्थान काय आहे हे आपल्यासमोर त्या दाखवणार आहेत. त्यांनी विविध प्रकारचे पाच नाटिका याच्यामध्ये बसवलेल्या आहेत. प्रत्येक नाटिकामधून आपल्याला एक संदेश घ्यायचा आहे. त्या लहान मुलींचं आपलं कौतुक करायचं आहे, कारण त्यांनी दोन दिवसात एक छान अशी नाटिका बसवल्या आहेत. आणि आजच्या परिस्थितीला समाजामध्ये मुलीचं स्थान, स्त्रीचं स्थान कुठे आहे हे त्या त्यांच्या माध्यमातून दाखवून द्यायचं आहे. आपण आपल्या समाजामध्ये स्त्रीला देवीचं स्थान मानतो, पण आपण बदलापूरच्या घटनेपासून सर्व पालक आपल्या मुलीला शिकवायचं का नाही शिकवायचं, तिला ती सुखरूप शाळेत जाईल का नाही जाईल, या सर्व घटना समोर आलेल्या आहेत. तर आपण ह्या कार्यक्रमाच्या प्राथमिकतामध्ये एक एवढं सांगतो की आपल्याला नारी शक्ती आणि नारी काय करू शकते आणि ती कशी असते हे थोडक्यात आपल्याला पाहायचं आहे. चला तर नाटक पाहूया.
रीति की जंजीरें खा गई जंग, न्याय के मंदिर भी हो गए भंग. जमाना चले ना चले मेरे संग, लड़ने चली हूँ आजादी की जंग. बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
एक वक्त था जब यही कह के समाज औरतों को पढ़ाई के लायक नहीं समझता था. आज भी ज्यादातर लोग यही समझते हैं. और बाय the way, आप किस बराबरी की बात कर रहे हैं सर? आपको क्या लगता है कि कुछ औरतों ने लिख पढ़ क्या लिया, उनकी और मर्दों की जिंदगी एक बराबर है? क्या जानते क्या है आप एक औरत होने के बारे में? हर कदम पे ऐसे सवाल पड़ते हैं जो एक आदमी कभी सोच भी नहीं सकता. पल्लू ज्यादा नीचे तो नहीं आ गया, लोग कैरेक्टर पे सवाल करेंगे. ज्यादा हंस तो नहीं रही, लोग गलत मतलब निकालेंगे. ऑफिस में काम कम तो नहीं कर रही, लोग औरतों की बस की बात नहीं है ये कह के प्रमोशन रुकवा देंगे. काम से घर जाके सबके लिए खाना बनाना पड़ेगा, क्योंकि भले घर में काम दोनों करें, खाना तो सिर्फ औरत ही बनाएगी. आदमी रात भर काम करे तो घर वाले कहते हैं हाय कितना काम करना पड़ता है बेचारे. औरत रात भर काम करे, ऐसा कौन सा काम आ गया जो रात भर करना पड़ता है?
इसके अलावा हमें रोज ऐसी चीजों के बारे में सोचना पड़ता है जो सिर्फ और सिर्फ एक औरत ही समझ सकती है। ब्रा का स्ट्रैप तो नहीं दिख रहा, वो जो तब से घूर रहा है कुछ उल्टा सीधा तो नहीं करेगा। सर, भीड़ में कोई भी मर्द हमें जब चाहे जहां चाहे छू सकता है, क्योंकि जब औरत पब्लिक प्लेस में होती है तो वो पब्लिक प्रॉपर्टी बन जाती है। बसेस में औरतों की सीट्स रिजर्व है, इससे मर्दों को तकलीफ है। कहते हैं बराबरी भी चाहिए और रिजर्वेशन भी। अरे जब हर महीने आपके बदन से पानी की तरह खून बहेगा, सर फटेगा और पैर फूल जाएंगे ना, तब सर तब हम औरत मर्द की बराबरी की बात करेंगे। इसलिए कृपा करके औरतों को क्या करना चाहिए और क्या नहीं, इस पे अपनी एनर्जी बर्बाद ना करके औरतें क्या चाहती है उन्हें वो करने का मौका तो मिलता रहे, इसके बारे में हमें सोचना चाहिए। बराबरी तो बहुत दूर की बात है सर, फिलहाल हिस्सेदारी मिल जाए ना वही बहुत है।
आज से अब से आन मेरी, मैं तुमको ना छूने दूंगी। जान को चाहे चलनी कर दो, मान को ना छूने दूंगी। छू के देखो दिल मेरा, तुम दिल में अपने
Make some noise, check. Make some noise, check.
मैं तुमको नहीं छोड़ूंगी, मैं तुमको नहीं छोड़ूंगी।
फक्त टाळ्या कमी पडतायत.
कोमल है, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है। हिम्मत कर, जीतेगी तू, तू कब किससे हारी है।
आई, मैं कॉलेज जा रही हूँ, बाय.
मैडम, ये एड्रेस कहाँ का है?
एड्रेस? छोड़ दो मुझे, नहीं जाने दो, छोड़ दो, छोड़ दो मुझे, प्लीज छोड़ दो, जाने दो.
मेरी समझ में नहीं आता कि स्लोगन देखने के बाद लोग खुश हो जाते हैं, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। क्यों क्यों हम पहले ही जाहिर कर देते हैं कि बेटियां कमजोर हैं, पढ़ी लिखी भी नहीं है, इनको बचाना भी है। ऐसे स्लोगन क्यों नहीं मानते कि बेटे को बताओ और ना माने तो थप्पड़ लगाओ।
बाई शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही शिवबाची.
तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई ही जगताचा आधार. हो हो हो, पेटू दे आसमंत हे सार, आग बन तू आता, येऊ कितीही वादळ वार, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता.
करणाऱ्या नराधमाला भर चौकात जाळलं जाईल. त्या रावणाला काय जाळता, त्याने तर सीताला टच सुद्धा केला नव्हता.
आता तुम्ही
स्टार्ट.
मुझे आपकी आवाज बहुत पसंद है. माँ, क्या आप मेरे दिल की धड़कन सुन सकती हो? आपके दिल की धड़कन की आवाज मुझे सबसे ज्यादा पसंद है. माँ, अब मेरे हाथ बन चुके हैं. मैं मैं तुम्हें छूना चाहती हूँ. माँ, तुम्हें पता है, मैं मैं एक लड़की हूँ. माँ, ये अबॉर्शन क्या होता है? माँ, अभी तो भगवान ने मेरे हाथों पे किस्मत की लकीरें भी नहीं बनाई और उनसे पहले ही आप सबने मेरी तकदीर का फैसला सुना दिया.
देखो इन्हें, ये हैं ओस की बूंदे, पत्तों की गोद में आसमां से कूदे, अंगड़ाई ले फिर नाजुक से मोती, हंस दे फिसल कर खो न जाए ये तारे जमीन पर.
बहू, मुझे लड़का ही चाहिए.
मैंने कहा था तुझे, मुझे बेटा चाहिए और तूने जना भी तो एक बेटी को. दूर रख इसे मेरी नजरों से.
इसमें मेरा और इस मासूम का क्या कसूर है? देखना, एक दिन यही हमारी जिंदगी का सहारा बनेगी.
ओरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे. ओरी चिड़ैया, नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे. अंधियारा है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुनके, अंगना में फिर आ जा रे. हमने तुझ पे हजारों सितम है किए, हमने तुझ पे जहां भर के जुल्म किए, हमने सोचा नहीं तू जो उड़ जाएगी, ये ज़मीं तेरे बिन सूनी रह जाएगी. किसके दम पे सजेगा मेरा अंगना? ओरी चिरैया, मेरी चिरैया, अंगना में फिर आ जा रे.
माँ, मुझे जी लेने दो. अपनी कसम, मैं आपको कभी तंग नहीं करूंगी. माँ, मेरी स्कूल फीस की चिंता मत करना, मैं भैया की किताबों से अपने आप ही पढ़ लिख जाऊंगी. और हाँ, पापा से कहना मेरे दहेज की चिंता ना करे, मैं आपके साथ रहकर आपके बुढ़ापे का सहारा बनूंगी. अगर फिर भी आपको लगता है कि मैं आप पर बोझ बनूंगी, मैं ही भगवान जी से कह दूंगी कि मेरी माँ मेरा मरा मुंह देखे.
कोख को कबर न बनाएं, खुशी खुशी बिटिया को दुनिया में लाएं.
ओ सत ते मैं जावा मेरी दिल जानिया, मैं शीश झुकावा मेरे दिल जानिया, तेरे नाम जो कर जावा कम हो। तू सारे जहां से प्यारी मेरे भारत की बेटी, सारे जहां पे भारी मेरे भारत की बेटी, दिल जान है शान हमारी मेरे भारत की बेटी, जीती रहो जीतती रहो। जो तेरे नैनों से टपके हर आंसू है अपना, जो तेरे होठों पे ठहरे वो गीत अब अपना, जो सीना तान के तू चल दे उठता है सर अपना, जा जी ले अपनी जिंदड़ी सर पर हाथ है अपना, तेरा जो भी है सपना अब जिम्मा है अपना, सपने सच करने की तेरी बारी।
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
अशोक पाटील एक हजार एक, दिनूदादा देशमुख पाचशे, शांताराम आबा पाचशे, विठ्ठल साळुंके पाचशे, पेमराज पवार एक हजार एक, माधू श्रावण पाटील दोनशे एक, रायबा ग्रुप शंभर.
उपस्थित असलेले आदरणीय ज- आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मधुनाना, दिनूदादा, हनुमान तात्या, तुषार भाऊ, दशरथ दादा, प्रेमराज भाई, सर्व मान्यवर, खुर्च्यांवर बसलेले, ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला ते सर्व मंडळी, माता भगिनी, महिलांमध्ये उपस्थित असलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्या आमच्या जयश्रीताई, उपस्थित भावांनो, अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आज या मंडळाने घेतला. नारी शक्तीचा सन्मान स्लोगन वाचत होतो की लोकांकडनं जी अपेक्षा असते की महिलेच्या डोक्यावर पदर असला पाहिजे, पण आपण पहिले हे ठरवलं पाहिजे की माझ्या डोळ्यामध्ये त्या महिलेविषयी आदर आहे का नाही हे मी पाहिलं.
आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची पुण्यतिथी साजरी करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आंबेडकर जयंती आपण हर्षाल्हादामध्ये साजरी करतो. उभ्या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांची शिवजयंती आपण साजरी करतो. पण तेथे त्या मिरवणुकीमध्ये माझं कुठेतरी चुकतं. त्या मिरवणुकीमध्ये मी नशा पाणी करून धिंगाणा करतो, त्या ढोल ताशांच्या समोर बजाव सांगतो, तेव्हा असं वाटतं की कुठेतरी चुकताय आपला. मित्रांनो, ज्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आपण बोलत असतो त्या छत्रपती शिवरायांच्या समोर सुभेदाराची लावण्यवती अशी सुभेदाराची सून उभी होती. महाराजांनी ठरवलं असतं तर तिला बटीक बनवू शकले असते, तिला आपली रखेल बनवू शकले असते. पण आमच्या राजाने सांगितलं की हिला खणा नारळ आणि हिची ओटी भरा आणि हिला बाइज्जत त्या सुभेदाराच्या घरी पाठवा. आमच्या राजाने हे सांगत असताना सांगितलं होतं की महिलेचा सन्मान करणं शिका, महिलेमध्ये रुखमाई बघा, असं आमच्या राजांनी सांगितलं होतं. आज मातेचा सन्मान करण्याचा हा आठवडा आहे, महिना आहे. असं नाही की मातेचा सन्मान एकच दिवस करतो आणि मग संपलं. मी मुलींना खूप धन्यवाद देईल की खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हे केलं. तिचं जेवणाचं ताट ती आमच्या टेबलावर घेऊन आली, खुर्ची घेऊन आली आणि आमच्या टेबलावर बसली. काका म्हणले, तुम्ही खानदेशी दिसताय, तुमच्या बोलण्यावरनं असं वाटतंय की तुम्ही जळगाव जिल्ह्यातले दिसताय. म्हटलं हो, बरोबर ओळखलं तू. मग आम्ही तिला विचारलं, आम्ही तर जिल्हा परिषद सदस्य आहे, पण तुझ्या वयावरनं तू वाटत नाही की तू जिल्हा परिषद सदस्य असेल. ती मुलगी ताट मानेने सांगत होती, तुषार भाऊ, की मी या ठिकाणी ट्रेनिंगला आलेली आहे, मी डेप्युटी कलेक्टर आहे म्हणले. ती ज्या वेळेला तिची हकीकत सांगत होती की ती सांगत होती मी शिंदखेडा तालुक्यातली चिनाले का चिलाना का बामणा काहीतरी गाव सांगितलं तिने की आम्ही बघा, तुम्ही कोणतेही निकाल बघा, बारावीचे बघा, दहावी मध्ये कोणी असतील तर मुली असतात. सन्मान आहे आणि या ठिकाणी बाळगला. मातेमध्ये मातेचं रूप आपण पाहतो, दुर्गा माता, भारत माता, माता शब्द बोलतो. ह्या जगाचा जगत पिता, एक पाय घरात का एक पाय दारात, जोरामध्ये माये मातेला हाक मारत होता यशोदे मातेला. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेसी माता, ज्याने हे जग निर्माण केलं, तुम्हा आम्हाला पाठवलं, तो सुद्धा आईला माता म्हणून हाक मारत होता. माँ लोरी है, माँ गीत है, माँ प्यारी सी थाप है, माँ पूजा की थाली है, मंत्रों का जाप है, माँ त्याग है, तपस्या है, सेवा है, माँ फूक से ठंडा किया हुआ कलेवा है.
माँ पृथ्वी है, जगत है, अधूरी है, माँ के बिना सृष्टि की कल्पना अधूरी है. माँ परमात्मा की स्वयं एक गवाही है. माँ काशी है, काबा है, चारो धाम है. भावांनो, आपण सकाळी घरातून निघतो आणि संध्याकाळपर्यंत सर्व कामधंदे आटोपून सुखरूप घरामध्ये येतो, परत येतो, ते फक्त आणि फक्त आईच्या दुवा आपल्या पाठीशी असतात म्हणून आपण घरी परत. कधीच संपत नाही. तिच्या दुवांचा खजिना एवढा असतो की तो आपल्याला आयुष्यभर पुरतो. ते तुकोबाराय म्हणतात, लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. तो हिंदी शायर पुढे असं म्हणतो की तिच्या दुवा संपत नाही. त्याच्यावर तो म्हणतो, बहुत रोते हैं लेकिन दामन हमारा नम नहीं होता, इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता, मैं अपने दुश्मनों के बीच भी महफूज रहता हूँ, क्योंकि मेरी माँ की दुआओं का खजाना कभी कम नहीं होता. त्या आईचा दुवांचा खजिना कधी कमी होणार नाही. आपण सरा सरांनी दोघं साऱ्यांचे आभार मानतो, साऱ्या माता भगिनींच्या चरणी वंदन करतो, इथेच थांबतो. जय हिंद.
श्रद्धा अनिल पाटील या सर्वांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि यानंतर अनावधानाने कोणी सुटलं असेल, त्यांना सहकार्य केलं असेल, मी सर्वांचा आभार मानतो. पत्रकार बंधू, सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो. मंडळाचे सर्व युवक ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा देखील आभार मानतो आणि माझा आभाराचा कार्यक्रम संपवतो.